Ulhasnagar येथे बहुजन वंचित आघाडीची भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी देशाच्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर भाष्य करत एक महत्त्वपूर्ण भाकीत व्यक्त केले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की येत्या दोन ते तीन महिन्यांत भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्ध होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र सध्याच्या जागतिक राजकारणाची स्थिती लक्षात घेता हे युद्ध सोपे नसेल, असे त्यांनी स्पष्ट केले. आज पाकिस्तानला इंग्लंड, अमेरिका, डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि चीन यासारख्या शक्तिशाली देशांकडून शस्त्रसाठा मिळण्याची शक्यता आहे, असे ते म्हणाले. जर युद्ध झाले तर भारताला केवळ पाकिस्तानशी नाही तर अप्रत्यक्षपणे चार जागतिक शक्तींशी सामना करावा लागू शकतो, असे परखड मत प्रकाश आंबेडकर यांनी मांडले. त्यामुळे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सरकारने अधिक सावध आणि दूरदृष्टीने धोरण आखण्याची गरज असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले.
दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा एक युद्ध होईल, नाही असं नाही, आणि तेही पाकिस्तान बरोबरच होईल. पण आज पाकिस्तानला हत्यार कोण देतंय? ते इंग्लंड देतोय. हा डोनाल्ड ट्रम्पशी भांडायला लागला म्हणून डोनाल्ड ट्रम्प त्याला अस्त्र देतोय. पुतीन येऊन गेला, त्याच्या अगोदर पुतीन म्हटला की आम्ही तुम्हाला अस्त्र शस्त्र देऊ. चायना तर बसलेलाच आहे त्या ठिकाणी शस्त्र घेऊन. म्हणजे एका वेळी चार जणांशी तुम्ही लढणार आहात हे लक्षात घ्या. देश, इतर देश जे आहेत ते भारताच्या विरोधात नाहीत किंवा भारतीय जनतेच्या विरोधात नाही.